मुलाचं शिकणं हे काही फक्त शाळेत जाऊन घडत असतं अशातला भाग नाही, ते सतत चालूच असतं. ते घरात चालू असतं, बाहेर मैदानात चालू असतं, मित्रांच्या बरोबर ज्या वेळेला मूल असतं त्यावेळेला चालू असतं.
हं.
हे सगळ्या शिकण्याच्या जागा आहेत हे आधी आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे शाळेमध्ये जे काही घडतं तो एकूण ओव्हरऑल मुलाच्या शिकण्याचा एक छोटा भाग आहे.
हं.
आपल्याकडे काय समज झालेली आहे की दिलेल्या पन्नास मुलातला चांगला मुलगा कोण, हुशार मुलगा कोण, पहिला कोण, दुसरा कोण, हे शोधणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट आहे असं वाटतं.
हो.
खरं काय आहे की दिलेल्या पन्नास मुलांच्या प्रत्येकामध्ये काय चांगलं आहे हे शोधणं हे शिक्षणाचं काम असलं पाहिजे. तसं न घडता आपण स्पर्धेच्या मागे इतके वेड्यासारखे लागलेलो आहोत, रँकिंग मिळवणं म्हणजे शिक्षण घेणं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे मग आपल्या गफलती सगळ्या सुरू होतात, त्यामुळे निर्माण होणारे ताणतणाव समोर यायला लागतात. त्यामुळे शाळेला हे विचारलं पाहिजे आपण की किती, हां ठीक आहे परीक्षा काय म्हणजे मार्क पाहिजेत, मला ॲडमिशन पाहिजे म्हणून काही प्रमाणात त्याची तयारी करावी लागेल, पण केवळ तेच करणं हे किती योग्य आहे. म्हणजे आता मला काहीतरी जाऊन बारावीमध्ये नीटची परीक्षा द्यायची आहे म्हणून आठवीपासनं वर्ग वेगळा काढणं आणि त्याची काहीतरी तयारी करत बसणं, तर हे ही खरंच गरजेची गोष्ट आहे का? आणि ते गरजेचं नाही. म्हणजे होतंय काय की आपण खालचा पाया सगळा कच्चा ठेवतोय आणि त्याच्यावरती इमारत बांधायचा प्रयत्न करतोय. जर माझा पाया पक्का असेल, जर मला खरोखरच माझं फाउंडेशन चांगलं असेल तर महिन्या दोन महिन्यामध्ये परीक्षेचं टेक्निक मला क्रॅक करता येईल.
हं, हं.
पण मी फक्त परीक्षा एवढंच उद्दिष्ट ठेवून शिकवायला गेलो तर मात्र माझा पाया कच्चा राहील.